लोकसभेला दोन्ही जागा जिंकल्यानंतर पवारांनी सोलापूर जिल्ह्यात विधानसभेसाठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे. त्यातच महायुतीत जागा वाटपातील संभाव्य तिढा लक्षात घेऊन भाजप आणि अजितदादांच्या नेत्यांनी पवारांची भेट घेत फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. त्यामुळे सोलापूरसह पश्चिम महाराष्ट्रात पवार महायुतीला खिंडार पडणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महायुतीचे बडे नेते रणजितसिंह मोहिते पाटील, बबनराव शिंदे, प्रशांत परिचारक, अभिजित पाटील हे नेते पवारांच्या पक्षात प्रवेश करण्याची शक्यता आहे. 2014मध्ये भाजपने जिंकलेला बालेकिल्ला पुन्हा जिंकण्यासाठी पवारांनी कोल्हापूरमध्ये पहिला डाव टाकला आणि घाटगेंना गळाला लावलं. त्यानंतर पवारांनी आपला मोर्चा पुणे, सातारा, सोलापूर आणि साताऱ्याकडे वळवल्याचं म्हटलं जात आहे. तर अनेक जण आमच्याकडे इच्छुकांची वेटिंग असल्याचे जयंत पाटील यांनी सांगितलं आहे. 2024च्या लोकसभा निकालात महायुतीचा पराभव झाल्यामुळे आता विधानसभेपूर्वीच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक नेते पुन्हा पवारांच्या तंबूत माघारी जाणार असल्याची चर्चा आहे. अनेकांनी पवारांची भेट घेत तुतारी फुंकण्याचे संकेत दिले आहेत. त्यामुळे पुन्हा जुन्या सहकाऱ्यांची नवी मोळी बांधून पवार महायुतीला धोबीपछाड देणार की महायुती डाव उलटवणार हे विधानसभा निकालातच स्पष्ट होणार आहे.